चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री narendra modi यांनी श्रीलंकेला भेट दिली. या दौऱ्यात भारत आणि श्रीलंका यांच्यात अनेक करार झाले, पण या भेटीनंतर कच्चातिवु बेटाचा जुना वाद पुन्हा एकदा चर्चेत आला. हा वाद काय आहे, तो कधीपासून सुरू आहे आणि आता तो पुन्हा का पेटलाय, तसेच तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांची यातील भूमिका काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढच्या काही मिनिटातच घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कच्चातिवु हे हिंदी महासागरातील एक छोटे बेट आहे, जे भारताच्या तमिळनाडूपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर आणि श्रीलंकेपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. या बेटावर कोणीही राहत नाही, म्हणजेच हे बेट निर्जन आहे, पण त्याचे सामरिक आणि आर्थिक महत्त्व खूप आहे, विशेषतः मच्छीमारांसाठी. हा वाद गेल्या अनेक दशकांपासून भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू आहे. कच्चातिवु बेटाचा वाद हा विसाव्या शतकापासून सुरू झाला. ब्रिटिश काळात हे बेट मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग मानलं जात होतं, म्हणजेच ते भारताचा भाग होतं. परंतु एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये श्रीलंका स्वतंत्र झाल्यानंतर या बेटावरून दोन्ही देशांमध्ये मतभेद निर्माण झाले. एकोणीसशे एकवीस मध्ये ब्रिटिशांनी एक सर्वेक्षण केले, ज्यात हे बेट श्रीलंकेला देण्याचा प्रस्ताव होता, परंतु तो पूर्णपणे लागू झाला नाही. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये करार झाला. या करारानुसार तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी कच्चातिवु बेट श्रीलंकेला सोपवलं. हा निर्णय घेण्यामागचे असे कारण की दोन्ही देशांमधील समुद्री सीमा निश्चित करायची होती आणि त्या बदल्यात भारताला वेज बँक नावाचा मासेमारीचं क्षेत्र मिळणार होतं. पण हा निर्णय तमिळनाडूच्या लोकांना कधीच मान्य झाला नाही. तमिळ मच्छीमारांसाठी हे बेट मासेमारीचं पारंपरिक ठिकाण होतं. करारानंतरही तमिळ मच्छीमारांना तिथे मासेमारीसाठी परवानगी होती, परंतु एकोणीसशे शहात्तर मध्ये आणखीन एक करार झाला, ज्याने ही परवानगी देखील काढून घेतली गेली. त्यानंतर श्रीलंकन नौदलाने तमिळ मच्छीमारांना तिथून हकलण्यास सुरुवात केली. अनेकदा मच्छीमारांना अटक झाली, त्यांच्या बोटी जप्त झाल्या आणि कधी कधी तर हिंसाचार देखील झाला. हा वाद तेव्हापासून तमिळनाडूत राजकीय आणि सामाजिक मुद्दा बनला आहे. आता प्रश्न येतो की प्रधानमंत्री narendra मोदींच्या श्रीलंका दौऱ्यानंतर हा वाद पुन्हा का पेटलाय? चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोदींचा श्रीलंका दौरा हा द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी होता. या दौऱ्यात रक्षा करार, ऊर्जा सहकार्य आणि कर्ज पुनर्रचनेवरती चर्चा झाली. परंतु या भेटीआधीच तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तमिळनाडू विधानसभेने एक ठराव मंजूर केला, ज्यात कच्चातिवु बेट भारताला परत मिळण्याची मागणी त्यांनी केली. हा ठराव सर्व पक्षांनी एकमताने मंजूर देखील केला.
याचं कारण आहे तमिळ मच्छीमारांची वाढती समस्या. दोन हजार चोवीस मध्ये तब्बल पाचशेहून अधिक मच्छीमारांना श्रीलंकेने अटक केली होती. म्हणजे दररोज सुमारे दोन मच्छीमार श्रीलंकेच्या अटकेत जात होते. यामुळे तमिळनाडूत असंतोष वाढत होता. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर तमिळनाडू सरकारला वाटले की केंद्र सरकारवर दबाव टाकण्याची हीच ती योग्य वेळ आहे. त्याचबरोबर हिंद महासागरातील चीनचं वाढतं वर्चस्व आणि श्रीलंकेवर त्याचा प्रभाव हे देखील एक कारण आहे. भारताला श्रीलंकेसोबत मजबूत संबंध हवे आहेत आणि कच्चातिवु हा मुद्दा पुन्हा उठवून तमिळनाडूच्या जनतेला हा संदेश द्यायचा होता की त्यांचे प्रश्न सोडवले जातील. या संपूर्ण प्रकरणात तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांची भूमिका फार महत्वाची आहे. स्टॅलिन यांनी नेहमीच कच्चातिवु बेट परत मिळवण्याची मागणी केली आहे. त्यांनी प्रधानमंत्री narendra modi यांना चौऱ्याहत्तरहून अधिक पत्र लिहून मच्छीमारांच्या समस्येकडे त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत ठराव मांडताना स्टॅलिन म्हणाले की कच्चातिवु परत मिळवणं हाच मच्छीमारांच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा आहे. त्यांनी केंद्र सरकारला श्रीलंकेसोबत एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या कराराची पुनर्रचना करण्याची मागणी देखील केली. स्टॅलिन यांचे म्हणणे आहे की हा फक्त मच्छीमारांचा प्रश्न नाही, तर तमिळनाडूच्या लोकांच्या हक्कांचा आणि स्वाभिमानाचा देखील हा मुद्दा आहे. त्यांनी हे देखील म्हटलं की केंद्र सरकारने या प्रश्नावर ठोस पावलं उचलली नाहीत तर ते तामिळनाडूच्या जनतेसोबत रस्त्यावर उतरतील. स्टॅलिन यांची ही आक्रमक भूमिका राजकीय दृष्ट्या महत्वाची आहे, कारण ती तमिळ अस्मितेच्या मुद्द्यावर आधारित आहे. थोडक्यात काय तर कच्चातिवु बेटाचा वाद हा दशकानुदशकांचा आहे. प्रधानमंत्री मोदींच्या Sri Lanka दौऱ्याने हा वाद पुन्हा एकदा चर्चेत आला आणि स्टॅलिन यांना त्याला जोरदार पाठिंबा दिला. हे प्रकरण पुढं कसं जाईल, केंद्र सरकार आणि Sri Lanka याच्यातील चर्चेवर हे अवलंबून आहे. आपण या सर्व प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहोत. तुम्हाला याची माहिती यापुढेही देण्याचा आमचा प्रयत्न नक्कीच राहील.